वाडा तालुक्यातील चांबळे ग्रामपंचायतीच्या उपसरपंच गीता भोईर, कार्यकर्ते गजानन भोईर, दिनेश दाभणे यांनी ग्रामपंचायत सदस्य व शेकडो कार्यकर्त्यांसह पालघरचे खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. या पक्षप्रवेशाने शिवसेना उबाठा पक्षाला मोठे खिंडार पडले आहे. यावेळी भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य बाबाजी काठोळे, माजी तालुकाध्यक्ष मंगेश पाटील, जिल्हा उपाध्यक्ष नरेश आकरे, कुडूस मंडळ अध्यक्ष मनीष पाटील हे उपस्थित होते. माजी तालुकाध्यक्ष मंगेश पाटील यांच्या प्रयत्नाने या शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपात प्रवेश केल्याने कुडूस परिसरात भाजपचे बळ वाढले आहे.
मनासारखं काम करायला मिळत नव्हतं. मग काम करताना कुठल्या पक्षात, तर मग आता सत्तेवर असलेला पक्ष, मग आम्ही सन्माननीय मंगेश पाटील साहेब यांच्याशी आम्ही चर्चा केली आणि विचार केला की आपण अशा पक्षाबरोबर काम करायचं ज्या पक्षाबरोबर आपल्याला असं काहीतरी काम करायला मिळावं की ज्या कामाने आपला मान सन्मान उंचावला पाहिजे. की काल परवापर्यंत पक्षाच्या माध्यमातून कुठलं काम करायला मिळत नव्हतं आणि अशा पद्धतीचं काम करायला मिळावं की ज्या पद्धतीनं गावाचा विकास ज्या कशा पद्धतीने होईल. मग तो विकास करताना मग आम्हाला जेव्हा मार्गदर्शनपर जेव्हा मंडळी मिळाली, आम्ही मंगेश पाटील साहेबांच्या माध्यमातून जेव्हा त्याविषयी चर्चा केली, आम्ही केशव पाटील साहेबांशी बोललो, तेव्हा त्या माध्यमातून आम्हाला माहिती मिळाली आणि आम्हाला असा पूर्ण विश्वास आला की आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आमच्या गावाचा विकास करू शकतो. आणि म्हणून मग सगळ्यांनी विचार केला आणि या पक्षामध्ये आज जाहीरपणे प्रवेश केला.
भारतीय जनता पक्षामध्ये विविध कार्यकर्त्यांनी आणि प ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी प्रवेश केला आहे. ते पक्षाचे जबाबदार पदाधिकारी म्हणून नेमकं काय सांगाल या प्रवेशासंदर्भामध्ये?
चांबला ग्रामपंचायतच्या होऊ घातलेल्या उपसरपंच निवडणुकीमध्ये गेल्या अनेक दिवसापासून संभ्रम निर्माण होता. अशाच परिस्थितीमध्ये त्या तेथील त्यांचे मार्गदर्शक दिनेशजी दाभणे असतील, गजाननजी भोईर असतील, यांनी भारतीय जनता पक्ष म्हणून आमच्यापर्यंत संपर्क साधला आणि आम्ही त्यांना प्रत्येक वेळोवेळी मदत करण्याचा प्रयत्न केला. आणि त्या अनुषंगाने त्यांनी बघितले की बाबा ज्या ठिकाणी आपण आहोत त्या ठिकाणापेक्षा आपल्याला ह्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आपल्याला मदत होते, चांगल्या पद्धतीने गावाचा विकास करण्यासाठी आपण मुख्य प्रवाहामध्ये येतोय, हा उद्देश घेऊन आज ते भारतीय जनता पक्ष या कुटुंब प्रमुखां कुटुंबामध्ये यात प्रवेश केला आहे. आणि खऱ्या अर्थाने चांबला ग्रामपंचायतचा किंवा चांबला गावाचा विकास कसा व्हावा यासाठी भारतीय जनता पक्ष या कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील.